निसर्ग पर्यावरण संवर्धन करायचं असेल तर त्याची सुरुवात स्वतःपासून करायला हवी, असं प्रतिपादन आरोग्य विद्यापीठाच्या कुलगुरू लेफ्टनंट जनरल डॉक्टर माधुरी कानिटकर यांनी अरण्यानी बायो कन्व्हर्झेशन सोसायटीतर्फे नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्यात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमात केलंय. पक्षी संवर्धनासाठी स्थापन झालेल्या अरण्यानी बायो कन्व्हर्सेशन सोसायटीच्या लोगोचं अनावरण देखील कानिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. पक्षी अभयारण्यात 50 देशी रोपांचं वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रमास म्हाळसाकोर येथील आरूढ विद्यालय विद्यार्थी देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष अमोल दराडे, कर्नल माथुर, ज्येष्ठ पक्षमित्र दत्ताकाका उगावकर, नेचर क्लब ऑफ नाशिकचे अध्यक्ष प्राध्यापक आनंद बोरा, सतीश गोगटे, डॉक्टर योगेश महाले, वनरक्षक संदीप काळे, आशा वानखेडे आदी उपस्थित होते.
वॉर्मिंग, पृथ्वीला ताप आलाय, काय करायचं, पण त्याचं माहिती नसते. तर लहानपणापासून माहिती असली की त्याचा कसा फरक पडतो ह्याची तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते की मी म्हणजे ठीक आहे मिलिटरी 40 वर्ष झाले, पण माझी ही आवड कशी आली, तर लहानपणी माझी आजी होती, ती सुद्धा डॉक्टर होती, पण तिने अगदी लहानपणापासून, आणि ती बालविधवा होती, ती अनाथ होती, स्वतःच्या पायावर कर्व्यांच्याकडे शिकून ती मोठी पुढे डॉक्टर झाली. तर तिच्याकडे मी वाढताना तिने मला सारखं लहानपणापासनं की कसं झाडाला पाणी घालायचं, झाडाची कशी काळजी घ्यायची, सिंपल की चहाची पावडर असेल तर टाकू नकोस, जाऊन ती गुलाबाला घाल, हे पक्षी कसे येतात त्यांच्यासाठी दाणे ठेव. ही एक म्हणजे खूप लेक्चरबाजी न करता माझ्यात ती एक सवय लागून गेली त्या. आणि त्याच्यानंतर मी मिलिटरीत गेले, 40 वर्ष मिलिटरीत. अच्छा, मिलिटरीमध्ये खूप पर्यावरणाचं, आणि जिथे तुम्ही मिलिटरी कॅम्पस कॅन्टोन्मेंट बघाल तिथे झाडं लावलेली असतील, स्वच्छता असेल, प्लास्टिकचा वापर होणार नाही, हे सगळं एक कल्चर झालेलं आहे. तर तेही माझ्यात आहे. त्यामुळे मी जेव्हा विद्यापीठात कुलगुरू म्हणून आले तर पहिल्या दिवशी मी आल्यावर मला म्हणलं मिलिटरीच्या याच्यानंतर एक तर खूप वातावरण वेगळं होतं, एक डिसिप्लिन फौजीपासनं सगळं वेगळं वेगळं असं होतं आणि जंगल होतं सगळं. तर मला सगळे म्हणले की मॅडम इथे तुम्ही राहू नाही शकत, कुठलाही कुलगुरू कुठलाही इथे कोणी ह्या कॅम्पसवर राहत नाहीत, सगळे जाऊन शहरात राहतात, सकाळी 10 वाजता कामाला येतात, 5 वाजता सगळे परत जातात, त्याच्यानंतर इथे फक्त बिबट्या येतो, साप फिरतात आणि कोणी येत नाही. तर तेव्हा मी गमतीत म्हटलं मग ह्या कॅम्पसला एक वाघिणीची गरज आहे. <laughs> आता म्हणून मी म्हटलं मी इथेच राहणार आहे. आणि म्हणून मग मी तिथला एक जुना बंगला तो जरा ठीक केला. आणि तो पहिलं होतं, मी म्हणजे तुम्हाला गंमत वाटेल की कसं आपण जर मनात असेल, स्वयंपाकघर सुद्धा नव्हतं, माझ्या मिलिटरीच्या ट्रंका होता, त्याच्यावर मी गॅसचा चुला ठेवला आणि म्हटलं मी इथे स्वयंपाक करीन, इथे राहीन आणि आपणच होत राहीन. आणि माझे मिस्टर सुद्धा 40 वर्ष मिलिटरीत, आम्ही दोघंही जोडपं देशातलं नाही पूर्ण कॉमनवेल्थ मधलं की दोघंही लेफ्टनंट जनरल बनले. तर त्यांनाही पर्यावरणाचं आणि ह्याचं ही बर्ड्स, ग्रीनरी, प्लांट्स ह्याच्यात खूप आवड होती. तर ते म्हणले आपण ह्याला बदलूया. तर आज मी तुम्हाला आमंत्रण देते, येऊन बघा की त्याच जंगलाचं आज कसं पूर्ण ग्रीन कॅम्पस झालेलं आहे. मागच्याच वर्षी 68 ट्रक पाण्याच्या तिथे टँकर मागवाव्या लागत होत्या फक्त लोकांसाठी. ह्या वर्षी एकही टँकर मागवला गेला नाही. पावसाचं पाणी आहे आणि सगळी ग्रीन आणि आमचं प्लास्टिक मुक्त. मी सुद्धा एक बॅटरी ऑपरेटेड गाडी घेऊन फिरते. ही गाडी फक्त गेटाच्या बाहेर जाताना.
डिझेल.
अशा छोट्या छोट्या प्रत्येकाला आपल्याकडनं फरक करावा लागेल. मोठ्या गोष्टी होत राहतील, पण मी काय करतोय हे विचार करावा लागतो. आणि मला असं वाटलं की जर कुलगुरू आहे आणि मीच न करता लोकांना सांगितलं की तुम्ही असं करा तसं करा, तर मला लोक हसतील की ही काही स्वतः करत नाही. तर म्हटलं मी जर करायला लागले तर मला सांगायची गरज नाहीये. तर दुसरं उदाहरण देते. हे जेव्हा आम्ही जंगल साफ करायला लागलो तेव्हा तिथे मी पाहिलं की खूप मोर असे होते आणि ते पळून जायला लागले, कारण त्यांना त्या झाडी झुडपीची. मग आम्ही काय केलं की त्यांना पाणी दाणे ठेवायचे आणि त्यांना की तुम्ही आमच्या बरोबर राहा. आज त्याची संख्या डबल झालेली आहे. आता सगळीकडे नुसते मोर सकाळ संध्याकाळ फिरत असतात. आणि मग त्यांच्यातनं स्फूर्ती घेऊन मी पूर्ण बिल्डिंग जी NUHS ची आहे ना, आतनं मोराच्या थीमवर केलेली आहे. आत सबंध पांढरी आहे, एक बाजूला निळ्या रंगाचे अल्कोव्ज आहेत, एकाला हिरवे आणि मध्ये मोराचा फ्रेस्को. त्यामुळे आज मला तुम्ही हे जे दिलं ते माझ्या विद्यापीठात लावलं जाईल, कारण तिथे सगळा थीम मोराचा आहे. आणि आता ते आणि आम्ही गाडी बिडी सगळ्यांना वाचून सांगतो की मोरांची ही जागा आहे, आपण गाडी हळू चालवायची, एकही मोराला कधी जखमी करू द्यायचं नाही. अशी जाणीव आम्ही सगळ्यांना, आणि सगळे लोक तिथे त्याच ह्यांनी करतात. तिसरी गोष्ट आम्ही ठरवली की इथे प्लास्टिक मुक्त करायचं आणि सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हायचं. तर आम्ही श्रमदान करतो. मी हा उदाहरण तुम्हाला का देतेय सांगायला की आपण करू शकतो आपल्या शाळेत, आपल्या घरात, आपल्या परिसरात. जर प्रत्येकाने आपली थोडी जागा साफ केली तर आपला देश साफ होईल, आपली शहर साफ होईल. प्रत्येकाने की गव्हर्नमेंट करेल, सरकार करेल, सरकार आता काय होतंय कळतंय, आता सगळे एखादी उडतंय उडतंय लोक, पण आपण आपल्या जागेचे आपल्यावर त्याचा अभिमान पाहिजे. तर तुम्ही ह्याचे जे पुढची पिढी आहे तिने काळजी घ्यावी लागेल. आमच्या पिढीने काही चुका केल्या असतील त्याला सुद्धा मानून तुम्हाला जास्त साफ करावं लागेल. तर त्यामुळे आत्तापासून ही जाणीव घेणं फार गरजेचे आहे. तिसरी मी तुम्हाला गंमत सांगते, कसं लहान म्हणजे यंग लोकांवर सांगितल्यावर फायदा झाला. आमच्याकडे ह्याच वर्षी जानेवारीमध्ये आविष्कार म्हणून एक प्रोग्राम झाला, जिथे सगळे महाराष्ट्रातली जितकी विद्यापीठं आहेत त्यातले student scientific research papers present करायला आले. तर आम्ही त्याचे गव्हर्नरनी महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठाला त्याची जबाबदारी दिली होती. 1001 पोरं येणार होते आणि त्यांची फॅकल्टी मिळून 1,500 लोक कॅम्पसवर 4 दिवस राहणार होते.
राहायला आम्ही सगळी सोय केली होती, पण सकाळ ते नाश्त्यापासनं रात्री करेपर्यंत. तर माझ्या मनात एक विचार आला, म्हटलं 1500 लोक 4 दिवस, एकांनी जरी 4 वेळा पाणी प्याला, म्हणजे कोणीही एक त्यातलं जण 4 वेळा पाणी प्याला तर 4 बाटल्या, आणि जरी मी पाणी ठेवलं तर 4 पेपर कप्स, 1500 म्हणजे एका दिवसाचे 6000, आणि 4 दिवसाचे किती झाले? 6 चाके 6 चाके 24,000. 24,000 बाटल्या आणि कप ते पाहिल्यावर मी डोक्यावर हात ठेवला, म्हटलं नाही नाही, आपल्याला काहीतरी करावं लागेल. तर मग सगळे आम्ही, मी आणि आमच्या आता विद्यापीठात सगळे तसे एन्थुझियास्टिक. मग आम्ही विचार केला काय करावं काय करावं, आणि आम्ही एक युक्ती काढली की जितके आले तेव्हा रजिस्ट्रेशन नाव नंबर त्यांचा बिल्ला देताना त्यांना एक पिशवी दिली गेली, त्याच्यात एक स्टीलची बाटली घातली, स्टीलची बाटली घातली आणि काही बोललो नाही. सगळे बघत होते की आपल्याला ही बाटली कशाला, म्हणजे लहान मुलासारखं एक पाण्याची बाटली दिली आहे. आणि मग उद्घाटन संध्याकाळी जेव्हा व्हायचं वेळेला मी बोलले, तेव्हा मी त्यांना म्हटलं की तुम्ही आला तिथे आविष्कार खूप जास्त, तुम्हाला आविष्कार इथे करण्यासारखं खूप आहे आणि आविष्कार खूप मोठ्या गोष्टी नसतात.